बाहेरचं खाल्लं की पोटाची वाट लागते हे कळतं पण वळत नाही. व्यायाम केल्यानं शरीर सुदृढ राहतं हे सगळ्यांना कळतं, वळत नाही. विद्यार्थी मित्रांनो, नवे चॅलेंजेससुद्धा तुम्हा सगळ्यांना कळतायत, फक्त वळत नाही आहेत. आता कोणत्याही एक्झाम साध्या राहिल्या नाही आहेत. JEEच्या एक्झाम्स तुम्हाला दिल्याशिवाय पुढच्या गेटवे मिळत नाही आहे. नीटच्या एक्झाम्स किंवा याच टाईपच्या अनेक एक्झाम्स दिल्याशिवाय पुढच्या जीवनातले मोठे मोठे संकल्प तुम्हाला करता येणार नाही आहेत, एज्युकेशन्स करता येणार नाही आहेत. त्यामध्ये प्रश्न असा आहे की 100 प्रश्न असतील आणि 2 मार्काला एक प्रश्न असेल आणि 50 प्रश्न बरोबर आहेत आणि 50 चुकले तर तुम्हाला मिळणारे मार्क असणार आहेत 0. म्हणजे मला जे कळतंय ते पण मी करेन आणि जे मला कळत नाही ते पण करेन. मग असा व्यक्ती कशाला निवडायचा ज्याला कळत नाही तरी पण तो करतोय? म्हणून तुमचे मार्क 0 होणार आहेत. हे नवं चॅलेंज आहे. मग तुम्हाला लहानपणापासूनच एक लक्षात घेतलं पाहिजे की पुस्तकाशी मैत्री झाली पाहिजे, पुस्तकाचा प्रत्येक धडा व्यवस्थित वाचला गेला पाहिजे. त्या प्रत्येक धड्यावर एका वाक्यातले प्रश्न, जोड्या लावा, गाळलेल्या जागा, या पद्धतीनं तुमची एक वही तयार झाली पाहिजे. आणि ती जर वही तुमची तयार झाली रे झाली, मग बघा तुम्हाला भविष्यातले एक प्रश्न, त्याची 4 उत्तरं, परफेक्ट उत्तर कोणतं हे तुम्हाला निवडणं जास्तीत जास्त सोपं जाईल. अनेकदा तर प्रश्न असे असणार आहेत विद्यार्थी मित्रांनो की चारही उत्तरं बरोबर वाटावीत अशी उत्तरं असतात. चारही उत्तरं बरोबर आहेत. आता चारपैकी कोणतं उत्तर बरोबर आहे तर ते आपल्याला निवडावं लागणार आहे आणि त्यासाठी आपण तयार आहोत का? कधी निवडणं शक्य आहे? जर त्याचा डीपली अभ्यास असेल आपल्याकडं तर निवडणं शक्य आहे. याचा अर्थ आपल्याला आता जागं व्हायला पाहिजे. दुसरी चूक आपल्याकडं जे कळतं आपल्याला ती आपली तुलना आपण आपल्या कुटुंबातल्या भावाशी किंवा बहिणीशी करतो. तू अभ्यास करत नाहीस मग मी पण नाही करणार, तू हे खात नाहीस मग मी पण नाही खाणार, तू झोपला मग मी पण झोपून घेईन, तू आईवडिलांना उलटून बोलतो मग मी पण उलटून बोलेन. आपल्या आपल्या घरातल्या लोकांसोबत तुलना, आपल्या आपल्या गल्लीतल्या, आपल्या आपल्या वर्गातल्या लोकांसोबत तुलना आता शिल्लक राहिली नाहीये. संपूर्ण जग एक छोटंसं खेडं झालंय आणि या संपूर्ण जगामध्ये आपली प्रतिभा, आपली बुद्धिमत्ता, आपलं सर्वश्रेष्ठत्व टिकवायचं असेल तर तुलना आता कुटुंबातल्या सदस्याशी नाही तर संपूर्ण विश्वातल्या सदस्याशी करावी लागेल आणि त्यासाठी प्रिपेअर व्हावं लागेल. नाहीतर 12-12, 14-14 तास काम केल्यानंतर सुद्धा घर भागत नाही आहे, फीस द्यायला पैसे राहत नाही आहेत.
घरातले सदस्य आपल्या आपल्यावर नाराज राहत आहेत अशा अवस्थेत आहे. असं जगायचं असेल तुम्हाला एक दळभद्री जीवन, तर मात्र तुम्ही कसंही जगू शकता, पण एका सर्वश्रेष्ठ जीवनासाठी तुम्हाला प्रिपेअर व्हावं लागणार आहे. नवे चॅलेंजेस कमी नाही आहेत, ते कळतायत तुम्हाला. माझ्यापेक्षा जास्त तर तुम्हाला AI आलंय आणि ते AI काय करतं हे तुम्हाला माहिती आहे. अनेक जण म्हणतात की AI अनेकांच्या नोकऱ्या खाऊन टाकेल. AI नोकऱ्या नाही खाणार, पण ज्याला AI कळत नाही त्या माणसांच्या नोकऱ्या मात्र नक्की जाणार आहेत. या नव्या पिढीमध्ये आपल्याला हे पण कळालं पाहिजे आणि कदाचित त्याहीपेक्षा पुढे जाऊन कोडिंगची लँग्वेज कळाली पाहिजे, वेगवेगळ्या गोष्टी कळायला पाहिजेत, अनेक भाषा आल्या पाहिजेत. तुमचं पुढचं शिक्षण जर्मनीमध्ये असणार आहे की फ्रान्समध्ये असणार आहे की अमेरिकेत माहीत नाही, त्यासाठी आजपासून प्रिपेअर व्हायला पाहिजे. आणि त्या पद्धतीचं शिक्षण मी तिथे जरूर घेईन, पण पुन्हा माझ्या मातृभूमीत येईन आणि समृद्ध, संपन्न आणि समर्थ भारत घडवण्यासाठी मी माझं जीवन इथंच जगणार आहे असं ठरवावं लागणार आहे. कितीतरी गोष्टी आहेत ज्या तुम्हाला सगळ्या कळतात. वाईट लोकांच्या संगतीत राहिल्यावर आपली बर्बादी होतीये, कळतंय पण वळत नाही. चांगली पुस्तकं वाचल्यावर आपण सर्वश्रेष्ठ होऊ शकतो, कळतंय पण वळत नाहीये. शिक्षकांचं ऐकणं, आदर्श विद्यार्थी बनणं आपल्या जीवनाचा हा गेटवे ऑफ सक्सेस आहे, कळतंय पण वळत नाहीये. आपल्याला परीक्षेत उत्तमातले उत्तम मार्क मिळाले पाहिजे तरच आपण सर्वश्रेष्ठ होऊ शकणार आहोत, कळतंय पण वळत नाही आहे. अशा हजारो गोष्टी आहेत तुम्हाला कळतायत पण वळत नाही आहेत. या सगळ्या गोष्टी आता तुम्हाला वळवल्या पण पाहिजेत. निव्वळ कळालं तर काही फायदा नाही आहे जोपर्यंत तुम्हाला त्या गोष्टी तुमच्या अंगवळणी पडणार नाही आहेत आणि तुम्ही तसे जगणार नाही आहात, त्याच्याशिवाय काही फायदा होणार नाही. आजकाल लहान लहान विद्यार्थ्यांमधूनच अक्षरशः गर्लफ्रेंड बॉयफ्रेंड सारखे प्रकार पण चालू झाले आहेत. माफी मागून बोलतो, हे बर्बाद करणार आहे आपल्याला, हे कळतंय पण वळत नाहीये. अशा कितीतरी गोष्टी आहेत आपल्या तुमच्या आमच्या जीवनातल्या. व्यसनाधीनता, बर्बाद होतोय संपूर्णतः आपण, आपलं कुटुंब बर्बाद होतंय आणि पुढच्या आपल्या पिढ्या बर्बाद होणार आहेत. कळतंय पण वळत नाहीत. अशा हजारो गोष्टी आहेत ज्या आपल्या जीवनात आहेत, कळतायत पण वळत नाहीत. आता त्याच्यावर काम करा, नाहीतर एका दळभद्री जीवनाला निश्चितच तुम्हाला सामोरं जावं लागणार आहे. त्यासाठी तयार राहा. जग तुमच्याकडे दोन्हीही ऑप्शन देणार आहे. सर्वश्रेष्ठ झालात तर जग तुमच्या पाया पडेल, तुमच्या समोर नतमस्तक होईल, किंवा जर तुम्ही दळभद्री झालात तर तुमच्या डोक्यावर पाय देऊन जग तुमच्याकडून हमाल्या करून घेईल. तुमची कोणती गोष्ट आवडीची आहे ती करा, जी गोष्ट आवडते त्याला प्रेफरन्स द्या. नमस्कार, मी Ashok Ramrao Deshpande, Midas touch international pre स्कूलच्या माध्यमातून आणि अमृत कुंभ क्लासेसच्या माध्यमातून मी तुमच्याशी संवाद साधतो आहे. मला खात्री आहे आपण सुजाण विद्यार्थी आणि सुजाण पालक आहात. अजूनही आमच्या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब जरूर करा, एक लाईक, एक कमेंट जरूर करा आणि आपल्या जवळच्या शेकडो लोकांना जरूर पाठवा. धन्यवाद.